माझ्या शिवबार माझ्या राजा.
त्यावेळेस जर घटनात्मक तुमच्या पुढं कथन सांगितलं तर त्या घटनात्मक कथनातून तुम्हाला काय परामर्श घ्यायचा आहे, काय त्यातला आदर्श घ्यायचा आहे, हे तुमच्या हातात आहे. पहा, सासऱ्यानं त्या असणाऱ्या स्वतःच्या पत्नीच्या बापानं म्हणजे दक्षानं केलेले एवढं श्रापवाणी सतीला माहित नव्हती, सांगितले नाही शिवजींनी, लपून ठेवलं. म्हणून सती पिता भवन जब गई भवानी, दक्षकाच कहून सनमानी, सादर भली मिली एक माता, भगिनी मिली बहुत मुस्काता. त्या ठिकाणी बहिणी असणाऱ्या खिल्ले उडू लागल्या. काय म्हणतात बहिणी? म्हणतात का ग सती, तुझा पती शंकर कोणत्या कंपनीचा पावडर लावतो ग? कोणत्या कंपनीचं पावडर लावतात शंकर परमात्मा? पॉन्ड्स, जॉन्सन्स? हा नाही, त्यांना चिता भस्म लागतो. असे असणाऱ्या शिवजी आहेत. एक जण म्हणते का ग घरबीर बांधलं का, घरबीर बांधलं का, मसन वाटतच राहत अजून. म्हणजे अशी त्या ठिकाणी निंदा करायला सुरुवात केली. सतीला काही माहित नाहीये का असं मला बोलतायत आज, परंतु सादर भली मेली एक माता. मातेनं सांगितलं, अगं सती, तुझ्या पद प्राप्त झाल्याच्या नंतर उठून उभा राहायचं होतं तर ते मात्र उभा राहू शकले नाही. म्हणून असणारा तुझ्या पितश्रीनं यज्ञाचं आयोजन केलंय. मुद्दाम होऊन शंकराला पूजेचं स्थान नाही. गेली यज्ञाजवळ, खरोखर पाहते, अरे माझ्या पतीला स्थान नाही. तो असणारा साक्षात शिवतत्व आहे. तो असणारा नुसता माझा पती नसून तो असणारा भयंकर प्रलयंकर असणारा शिव आहे, जो त्या ठिकाणी उत्पन्न करतो, जो असणारा त्या ठिकाणी सृजन करतो, जो असणारा शिव त्या ठिकाणी या सृष्टीचा प्रलय करतो, असा असणारा माझा पती आहे. आणि तुम्ही त्याला पूजेचं स्थान देत नाहीत यज्ञामध्ये. आणि असं म्हणून त्या ठिकाणी मुनिवर्यांना सांगितलं, मुनिवर्यांना सांगितलं, सुनो सभासद सकल मुनिंदा, हे सभासदांनो, हे मुनिवर्यांनो, तुम्ही या ठिकाणी यज्ञ संपन्न करताय, तुम्हाला पटलं पाहिजे. ज्या सभेमध्ये निंदा होते, ज्या ठिकाणावरती शंकराची निंदा केली जाते, ज्या ठिकाणावरती त्या ठिकाणी पूजेचं स्थान भगवंताला दिल्या जात नाही, तो कसला यज्ञ असं म्हटल्या बरोबर सती आई साहेबानं विचार केला, एवढं मोठं असणारं कारस्थान माझ्या पिताश्रीने केलं आणि हे जे माझं शरीर आहे हे मला कोणापासून प्राप्त झालंय, तर हे शरीर मला माझ्या या दक्षापासून प्राप्त झालेलं आहे. मला दाक्षायणी म्हणून ओळखलं जातंय, मी दक्षाची कन्या आहे, मला दाक्षायणी म्हणून ओळखलं जातंय. मग हे शरीर आता संपवायचं म्हणून सती पती असणारे श्री रुद्रदेव म्हणजेच महेश्वर साक्षात शिव परमात्मा जिवंत असताना त्या असणाऱ्या सतीनं स्वतःला सती गेली, म्हणजेच योग अग्नीनं स्वतःच शरीर त्या ठिकाणी जाळून टाकलं. आणि योग अग्नीनं शरीर जाळल्याच्या नंतर झाला असं समाचार जग संपर शंकर पावे वीरभद्र करी कोप कहाये. वीरभद्रानं कोप त्या ठिकाणी करायला सुरुवात केली. जशी की झाकी आपण पाहिली त्या ठिकाणी वीरभद्र प्रगट झाले आणि शिरछेद केला. नुसता शिरछेद करून थांबले नाही, कोणाचा हात कापला, कोणाचं नाक कापलं, कोणाचे कान कापले, कोणाचा डोळा फोडला, कोणाचा मुंडकं तोडलं आणि अशा पद्धतीनं अंगभंग करत त्या ठिकाणी वीरभद्र निघालेले आहेत. तिथून पुढचा प्रसंग असा घडला की शिव परमात्माला त्या ठिकाणी माहीत झालं होतं, आता वीरभद्रानं भयंकर त्या ठिकाणी यज्ञाचा विध्वंस केलेला आहे. आणि अशा विध्वंस असणाऱ्या क्षणामध्ये शंकर परमात्मा स्वतः त्या ठिकाणी येऊन पोहोचले. आल्याच्या नंतर भगवंताने पाहिलं आणि त्या दक्षाच्या पत्नीनं भगवान शंकराच्या पुढं हात पसरले, पदर पसरला आणि म्हणते, तुम्ही तुम्ही जगाचे पालन करते आहात, तुम्ही जगाचे त्या ठिकाणी सृजन करते आहात, तुम्ही जगाचं प्रलयन प्रलयन करते आहात, तुम्हीच असणारे आदी आहेत, तुम्हीच असणारे अंत आहात, तुम्ही सच्चिद आनंद स्वरूप आहात. तुम्ही तुमच्या असणाऱ्या या देवदेवता तुम्ही ज्या निर्माण केलेल्या आहेत त्यांच्या संतुष्टी करता यज्ञ असतो आणि त्या यज्ञाला पूर्णाहुती होण्याच्या अगोदर तुमच्या त्या दक्षाला त्या ठिकाणी वीरभद्रानं मारलं. आता हा यज्ञ संपन्न करायचा का असाच मधभागी सोडायचा हे तुमच्या हातात आहे, असं शिवजींकडे विनंती केली. मग शिवजीनं काय केलं, जा म्हणे सांगितलं, नंदिकेश्वराच्या शापाचा परिणाम आहे.
नंदीने सांगितलं होतं, शंकर मुखा, ज्या मुखाने शंकराची निंदा केली ते मुख, ते शिर छेदल्या जाईन, छेदल्या गेलं. मग आता त्याला दुसरं मुख बसवायचं ठरवलं आणि तो यज्ञ संपन्न करून घ्यायचा ठरवला. झालं असं, सांगितलं जा शिवगणांनो अरण्यामध्ये जा आणि जो असणारा पहिला पशु असेल त्या पशुचं असणार शिरछेद करा आणि पशुचं शिरछेद करा आणि तो घेऊन या. तिथं गेल्यानंतर त्यांनी पाहिलं, तिथे एक अज पुत्र, अज म्हणजे शेळी, अजा म्हणजे शेळी आणि पुत्र म्हणजे अजेचा पुत्र म्हणजेच शेळीचा पुत्र. शेळीच्या पुत्राला काय म्हणतात? बोकड. हा हा असा असणारा बोकड तो उन्मत्त जर झाला, त्याला उन्मत्त व्हायला जास्त वेळ लागत नाही. त्याच्या असणाऱ्या सोबतीला जर एखादी मादी अज जन्माला आली असेल तर, म्हणून तर साधू संत महात्मे म्हणतात, आणि हे ज्ञान नाही कोठे, आणि हे ज्ञान नाही कोठे,
हे ज्ञान नाही कोठे, आणि हे ज्ञान नाही कोठे,
हेच देही घडे देवाचे भजन,
याच दिगडे देवाचे भजन.
हे आणि हे ज्ञान नाही कोठे, आणि हे ज्ञान नाही कोठे.
आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे.
हे ज्ञान आपल्याला फक्त मानवदेह प्राप्त झाल्यावर मिळतं. पशुयोनीमध्ये गेल्याच्या नंतरची गोष्ट चालू आहे. स्वतःची असणारी, स्वतः सोबत असणारी जन्माला आलेली जी मादी असते अज, ती त्या असणाऱ्या बोकडाला कळत नाही. एवढा असणारा उन्मत्त झालेला असतो, एवढा त्याच्यावरती काम विराजमान असतो. असा असणारा बोकड, त्याचं शिर छेदलं आणि त्या दक्षाच्या धडावरती बसवलं. धडावरती बसवल्याच्या नंतर झालं असं की तो शंकर भगवान परमात्म्याची स्तुती करू लागला, परंतु आवाज कसा येऊ लागला? आवाज कसा येऊ लागला त्याचा? मुख कोणाचं होतं? अरे जोपर्यंत स्तुती करायची होती तोपर्यंत करायला पाहिजे होती, परंतु केली काय?
साधू संताची निंदा केली तेने वाचा पंगू झाली. अशा प्र अशा पद्धतीचं एक प्रमाण आहे पहा, काकड्यामध्ये आहे. म्हणजे ज्या वेळेला या देहाला भजन करायचं असतं ना त्यावेळेला लोक करू देत नाहीत. कधी कधी आपलं मनच आपल्याला भजन करू देत नाही. अरे करायचं असेल तर तरुणपणामध्ये परमार्थ करून घ्या, नाहीतर मग नाकमुख गळू लागले लळ आणि शेंबुड, अशी श्वाना परिगती झाली अवघे करती हळहळ. आणि मग कुत्र्यासारखं जिन होत आणि मग म्हातार देवळात पळत कशाला हरी हरी करायला. एक बाबा आले माझ्याकडं, महाराज मला पेटी शिकाव वाटायली. म्हणलं बाबा तुम्हाला बोलता याय नाही, तुम्हाला काय पेटी शिकवा बाबा आता. म्हणलं मलाच काही कळत नाही अजून स्वरातलं, तुम्हाला काय पेटी शिकवावा. असं झालं का? एका गावात गेल्यानंतर एक असणारा म्हातारा आजोबा बहिरा झाला, बहिरा होता. आता बिचारे म्हातारे माणसं म्हणते ना मला वाकडं दाखवतो का काय? बर का बाबा, तुम्हाला वाकडं दाखवत नाही, माझ्यासोबत घडलेली खरी खरी हकीकत सांगतो मी तुम्हाला. मी कार्यक्रमाला गेलो होतो, त्यावेळेला त्यांच्याकडं त्यांच्याकडं असणारी जेवणाची व्यवस्था होती आणि ते आजोबा नेमके निघले कोणते स्पीकर गेलेले. हा म्हणून नाही पण चुकून म्हणतो आता. हा ते आजोबा नेमके निघले स्पीकर गेलेले. नेमकं जेवण वगैरे सगळं झालं, बैठकीमध्ये बाबा बसलेले होते. चलता चलता सहज म्हणलं राम राम जय हरे. बाबा म्हणले आता जेवलो. पुन्हा एवढ्यावर थांबले नाही, मग पुढं मला म्हणू लागले कुठले तर बाबा? मला म्हणतात. म्हणलं बीड. दीड वाजता आला होय? नाही म्हणलं बीड जिल्हा. वर वर वर. एवढ्यावर थांबले नाही, मला म्हणले लग्न झालंय का? मी म्हणलं नाही झालं अजून. <laughs> लग्न नाही झालं म्हणले लेकर बाळ कुचाला असते, विकत घेतले काय मी कोणाची? मग कशाला आला होता इकडं? म्हणलं ऊस घेतले तर गुत्ते खुरपायला हाय तर ऊस आहे की नाही?
म्हणजे जेवण केलं त्यांच्या घरी. काय केलं? जेवण त्यांच्याकडे केलं. सरळ सरळ मी अंगामध्ये कीर्तनाचं धोतर घातलेलं आहे, खमीज घातलेला आहे, मला फेटा बांधायचा राहिला होता. चालता चालता बोललो काय, त्यांनी रामायणच सुरू केलं. दीड लागला का लेकरं बाळ खुशाला असतील. सांगायचं तात्पर्य असं आहे मायबाप, ज्या वेळेला आपले इंद्रिय काम करायला सोडून देतात त्यावेळेला आपण म्हणतो आता बाद झालं पोरा हो, आता चावना रे माळा ना, काय माळ माळ, आता जरा जास्त व्हायला लागलं माझ्याकडून नाही का. विनोदाचा भाग सोडून द्या. त्या ठिकाणी दक्षाला अगोदर स्तुती करायला पाहिजे होती, तेव्हा निंदा केली आणि आता बोकडाचं मुंडकं बसवलं. आता स्तुती करायला जातो तर कसं वाजतय, त्या ठिकाणी बोकडाचा आवाज निघायला लागला. हाय का महाराज सिंतमध्ये? त्या ठिकाणी त्याच्या मुखातून स्तुती येत नव्हती, तर त्याच्या असणाऱ्या मुखामधून बोकडाचा आवाज निघू लागला. आणि या देहाला आल्यानंतर या देहाला आल्यानंतर माणसानं कोणत्या मावशी येऊ नाही तर उठून जाऊ, सगळा मंडप उठून गेला तर हरकत नाही, पण कथा चालू आहे ना, इकडं बघायचं आणि चित्त देऊन ऐकायचं. चित्त देऊन ऐक ऐकलं तर मला समाधान वाटतं आणि तुम्हालाही कथेला लिंक राहते. पहा, त्या असणाऱ्या अज म्हणजे बोकड, त्या बोकडाचं मस्तक त्याच्या म धडावरती बसवलं आणि तो असणारा आता स्तुती करू लागला, परंतु असं त्या ठिकाणी आवाज येऊ लागला. आणि म्हणून शंकर परमात्म्याच्या मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर शंकर परमात्म्याच्या मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर आता सिंथमध्ये नाही, त्याला मी तरी काय करणार आहे, हा असू द्या, मग मी कशाला एवढा मोठा बाबा. <laughs> हा पहा, आपण शिवालयामध्ये शंकराच्या मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर काही पायऱ्या असतात. यम नियम प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा आणि समाधी हा असणारा अष्टांग योग आपल्याला शिवमंदिरात गेल्यानंतर पाहायला मिळतो. पहा, ध्यान देऊ नाही का, ज्यावेळेला आपण प्रथमतः मंदिराच्या दिशेने निघतो त्यावेळेला नामस्मरण केलं पाहिजे. आल्यानंतर आपल्याला नंदी महाराज भेटतात. नंदी महाराजांचं दर्शन घेत असताना त्यांच्या वृषणाला हात लावणं आणि त्या ठिकाणी अंतःकरणात धारणा अशी करायची की भगवान हे नंदिकेश्वर, मी माझ्या अंतःकरणातला काम आवरलेला आहे, तू आता माझा स्वीकार कर. त्यांच्या वृषणाला हात लावून पुन्हा त्यांच्या असणाऱ्या शिंगाला हात लावायचा आणि त्या शिंगाच्या मधून असणार त्या ठिकाणी पाहायचं कोणाकडं? शिव भगवंताकडं. भगवंताकडं पाहिलं, शिंगाला हात लावणे म्हणजे मी माझा दंभ आणि अहंकार त्या ठिकाणी सोडतोय भगवंता, आता तू माझा स्वीकार कर असं सांगणं आहे. त्यानंतर पुढे गेलं की घंटा वाजवायचा त्या ठिकाणी मंदिरामध्ये, आणि त्या मंदिरातल्या वाजलेल्या घंट्याच्या खाली त्या ठिकाणी उभा राहावं आणि ते असणारं जे श्रवण इंद्रियाच्या द्वारे ते आपल्यामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केला त्या आवाजानं की काय होत असतं? चित्त एकाग्रता. आणि एकाग्र चित्त झालं रे झालं. मी काल तुम्हाला सांगून गेलो काय, देवाची द्वारी उभा क्षण भरी, तो क्षण निर्माण होण्यासाठी वेळ लागत नाही. आणि तो क्षण निर्माण झाला की भगवंतासमोर जावं आणि त्या ठिकाणी पाच टाळ्या वाजवाव्यात. पाच टाळ्या का वाजवायच्या? शंकर परमात्म्याला पाच मुख आहेत, पंचानन असणारा भगवान शिव आहे, म्हणून पाच टाळ्या वाजवायच्या. भगवंताला आनंदित करण्यासाठी, खुश करण्यासाठी एक असणारा असा होटावरती एक गालावरती हात ठेवायचा आणि काय करायचं, असं म्हणायचं. म्हणजे कशासाठी हो? शंकराला आनंदित करण्यासाठी, शंकराला स्मरण करून द्यायचं. काय, तुम्ही तुमच्या सासऱ्याला, तुमच्या सासऱ्याने निंदा केली म्हणून त्याला आजाचं म्हणजे बोकडाचं मस्तक लावलं होतं, आणि असं ऐकून शंकराला स्मरण होतं. शंकराला स्मरण होण्यासाठी नाहीये, तर स्वतःला आपल्याला स्मरण राहावा की ज्या वेळेला त्यांची शंकराची निंदा दक्षानं केली, त्या असणाऱ्या शंकर परमात्म्यानं दक्षाचं म्हणजे स्वतःच्या सासऱ्याचं मस्तक उडवायला मागं पुढे केलं नाही. आपण काय शंकराचे जावाई लागून गेलो काय? आपणही त्या ठिकाणी कोणाची निंदा आपल्याच्यानी घडता कामा नये हे ध्यानात राहण्यासाठी गालावरती एक बोट आणि एक ओठावरती ठेवायचं आणि त्या ठिकाणी त्या अजासारखा आवाज करायचा, हे त्याचं कारण आहे. आणि आता तो असणारा यज्ञ संपन्न करण्यासाठी बसले बोकडाचं मस्तक घेऊन. पुढे झाला असं, शंकरानं ते जळलेलं अर्धवट जळालेलं सतीचं शरीर राखमय काही झालं होतं, असं शरीर आपल्या खांद्यावरती अंगा म्हणजे आपल्या हातामध्ये घेतलं आणि ते सतीचं शरीर असणार, जळत असणार शरीर त्यांनी हातात घेतलं आणि हातात घेऊन या असणाऱ्या पृथ्वी लोकाचं भ्रमण करायला सुरुवात केली. त्यावेळेला भगवान विष्णू परमात्म्याच्या चक्रानं त्या शरीराचे विविध असणारे तुकडे विभाग पाडायला सुरुवात केली. आणि ज्यावेळेला भगवान शिव परमात्मा भ्रमण करत होते त्या भ्रमणामध्ये भगवती सतीच्या चरणाची असणारी ज्या ठिकाणी पडले, ज्या ठिकाणी भगवती आईचे हात पडले, ज्या ठिकाणी भगवानी आईचं भगवती आईचं मस्तक विराजमान आहे, ज्या ठिकाणी भवानी आईचे केस त्या ठिकाणी पडले, त्या ठिकाणाला त्या स्थानाला कात्यायनी असं नाव प्राप्त झालं. एका एका ठिकाणी एक एक असणारा आईसाहेबांचा त्या असणाऱ्या भवानीचा अवयव म्हणजे त्या ठिकाणी एक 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 असणारं शक्तिपीठ तयार होत होतं. आपल्या असणाऱ्या असे बावन्न शक्तिपीठ निर्माण झाले. त्यापैकी आपल्या महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठ आहेत. साडेतीन शक्तिपीठ आहेत. कोणकोणते हो? एक असणार गव्हाचं पीठ, हम्म एक बाजरीचं, एक ज्वारीचं. तांदूळ जास्त वेळ पोटात टिकत नाही म्हणून ते अर्ध, हा असेच का? मग तर त्या ठिकाणी कोल्हापूरची असणारी माझी त्या ठिकाणी भवानी माता, तुळजापूरची, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि त्या ठिकाणी माहूरची रेणुका माता आणि अर्धपीठ जे आहे ते अर्धपीठ म्हणजे वणीची सप्तशृंगी माता. तुम्ही म्हणाल अर्धपीठ कसं काय? अर्धपीठ या कारणानं आहे. कोल्हापूरच्या जर निवासस्थानाला त्या आईच्या संस्थानाला भेट द्यायला गेलात, तिथं दर्शनाला गेला तर तुम्हाला त्या महादेवाचं मंदिर पाहायला मिळेल. एकदम असणार समोरासमोर आहे. त्या ठिकाणी तुळजापूरला गेलात तर भवानी शंकर नावाने एक शंकराचं मंदिर आहे. त्यानंतर माहूरला जर गेलात तर रेणुकेच्या समोर एक असणार ईश्वर महादेव असं काहीतरी नाव भगवंतानं धारण केलेलं आहे आणि त्या ठिकाणी तो वास्तव्य करतोय. मग वणीच्या ठिकाणी भगवान शंकर विराजमान नाहीत म्हणून ते असणारं अर्धपीठ आहे. आणि अशा असणाऱ्या ठिकाणाला एकावन्न बावन्न असणारे शक्तिपीठ त्या ठिकाणी निर्माण झाले. आणि याच ठिकाणी शिव महापुराणामधला कोणता खंड समाप्त झाला तर सती खंड या ठिकाणी संपूर्ण झाला. एक भजन घ्या.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः नमः शिवाय ओम नमः शिवाय. जय जय बोला नमः शिवाय ओम बोला नमः शिवाय. जय जय बोला नमः शिवाय जय जय बोलो ओम नमः शिवाय जय जय बोलो नमः शिवाय ओम नमः शिवाय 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 नमः शिवाय ओम नमः शिवाय.
माझ्या शिवबार माझ्या राजा.